दिग्गजांमुळे गंगापूरमध्ये नगरपालिकेच्या चुरस आहे. गंगापूर नगरपालिकेचे कोण बाजी मारणार याकडे तालुक्याचं लक्ष. दोन विद्यमान आमदार व दोन माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला. नगरसेवक गंगापूर व नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष नगरसेवकांची निवडणूक आमदार प्रशांत बंब व आमदार सतीश चव्हाण, भूमिपुत्र संतोष कराळे यांच्यासह विद्यमान मंत्री, आमदार व माजी आमदारांनी प्रतिष्ठेची केल्यानं निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. याची खास मुलाखत महाफास्ट न्यूज चॅनलचे संपादक चौस यांनी आढावा घेतला आहे.
महाफास्ट घेऊन आला गंगापूर नगरपालिकाचा नगराध्यक्ष कोण होणार कोण होणार आहे आणि गंगापूरचे प्रश्न काय आहे, आज आमच्याबरोबर हे आपण बघू शकता. काही पदाधिकारी आहे, काही जनता आहे आणि गंगापूर नगरपालिकाचे मेन विकास आणि काय आहे आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे, आज जे निवडणूकच्या पार्श्वभूमीवर आपण प्रचार करत आहे आणि काय अजेंडा राहणार आहे?
आमचा विकासाचा अजेंडा आहे. आतापर्यंत मागील काळामध्ये आमच्या वहिनी वंदना पाटील नगराध्यक्ष असताना राज्य सरकारचा जास्तीत जास्त निधी आमचे लोकनेते प्रशांतजी बंब यांच्या माध्यमातून आणून गंगापूर शहराचा पूर्ण विकास करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सत्तर टक्के विकास गंगापूरचा झालेला आहे. राहिलेला विकास येणाऱ्या काळामध्ये त्यांचे पती प्रदीप भैया पाटील हे आज भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार आहेत आणि तो राहिलेला विकासही पूर्ण होणार आहे. आणि दुसरा विषय, विरोधक पाण्याच्या मुद्द्यावर बोलतायत, पण मी आवर्जून सांगतो की मागील पंधरा वर्षा काळामध्ये जो घड्याळ चिन्हावर उभा असलेला उमेदवार आहे हा नगराध्यक्ष त्या ठिकाणी होता. त्या नगराध्यक्षांना निकृष्ट दर्जाचे पाईप आणून सर्व गंगापूर शहराचं वाटोळी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि वंदना वहिनी अध्यक्ष असताना त्या व्यक्तीने विकास कामात फक्त अडीच तीन वर्ष नुसतं कोर्ट कचेऱ्या त्या प्रत्येक कामाला स्टे घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचं काम त्यांनी केलेलं आहे. आज या ठिकाणी चौदाशे घरकुलं या ठिकाणी वंदना पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. त्याच्यात सर्वाधिक जास्त घरकुल हे मुस्लिम समाजाला आहे. विरोधक काही आरोप करतील, त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही सांगायला. ते म्हणतील यांनी हे केलं त्यांनी नाही, पण एकही भ्रष्टाचाराचा आरोप लोकनेते प्रशांतजी बंब साहेबावर नाही आहे, प्रदीप भैया पाटील यांच्यावर नाही. एकही पुरावा विरोधकाकडे सापडणे, त्यांच्याविषयी हजारो पुरावे आमच्याकडे आहे की त्यांनी किती रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे, त्यांनी कोणाकोणावर काय काय अन्याय केलेला आहे याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही सर्व तुमच्या मीडिया बांधवाला देऊ शकतो.
नक्कीच विकास काम केलेलं आहे असं म्हणता येईल. काय म्हणता?
विकास काम काहीच झालेलं नाही. तुमच्या माध्यमातून मी सांगून देतो, गावकऱ्यांना सगळं माहिती आहे. पंधरा पंधरा दिवस नळाला पाणी नाही आहे, तीन तीन महिने नाल्या साफ होत नाही, रोडच्या कडेला सगळी घाण पडलेली, जिकडे तिकडे घाणीच घाण आहे. गावकऱ्यांना सगळं माहिती आहे. आणि हे जे नगरपालिका जे पंधरा वर्षापासून यांनी एवढे निधी आणले, हे केले, जर यांनी जर सोयीचं काम केलं असतं तर मग हे लोकांना पाणी दररोज मिळालं असतं ना. मग हे निध्या गेले कुठं? रोडचे नाल्याचे कामं कुठं गेले?
सगळं रोडवर घाण कचरा आहे, नाल्या तुडून भरलेले आहे तोंडापर्यंत.
आम्हाला फोन आहे, प्रचार करीत होतो तिकडून इकडे बोलून घ्या.
आणि आता हे जे काँग्रेस पक्षाने जे उमेदवारी आमचे नगरसेवक नगराध्यक्ष मोहसिन जोशी यांना जे दिलेली आहे, हे सर्व समाजाला घेऊन चालणारे आणि शंभर टक्के त्यांच्या विचारावर खरे उतरणारे आणि हे शंभर टक्के निवडून येणारे.
काय म्हणणं आहे तुमचं?
हे विकास, हे भाजपचा विकास जे आहे तर फक्त सांगायला आहे, कागदोपत्री आहे, बाकी स्थानिक अ, जागेवरती काहीच नाही आहे, फक्त सांगायला आहे. आणि आत्ताच आमचे मित्र अनिल भाऊ यांनी मान्य केला की जे नगरपालिकामध्ये स्वच्छताचा विषय आहे, त्याच्यात खूप भ्रष्टाचार झालेला आहे सारं काही, पण नगराध्यक्ष यांचा होता ना पाच वर्ष, मागील पाच वर्ष नगराध्यक्ष भाजपचा होता ना, मग हे यावेळी हे गप्प का बसले मग?
काय म्हणे, आमच्या काळात टेंडर नव्हतं त्यांना, आमच्या काळात त्यांना टेंडर नव्हतं, प्रशासक होते ते त्यांना सांगा.
हे सारे मिळून हे राष्ट्रवादी आणि बीजेपी हे एकच आहे, ए आणि बी दोघं संघच होते, सारखे मिळून खाऊ राहिले दोघं शहराला आणि दुसऱ्या नाव ठेवून काय फायदा नाही.
नक्कीच मिळून खाऊ राहिले असं त्यांचं म्हणणं आहे. आज उबाठाचे पण आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
लोकांना, गंगापूरच्या जनतेला आता नवीन चेहरा पाहिजे. त्यांचे पंधरा वर्ष बी कटा काढले आणि यांचे पाच वर्ष बी काढले. यांनी पाच वर्षात काय केलं आणि यांनी पंधरा वर्षात काय केलं हे सगळे जनतेला माहिती आहे. लोकांना आता फक्त नवीन चेहरा पाहिजे, तो नवीन चेहरा भेटून जाईल जनतेला.
जनतेला नवीन चेहरा पाहिजे आणि जनतेला चेहरा भेटणार असं म्हणणं आहे. विकास कुठं काय केला असं त्यांचं आरोप.
मी आपणास थोडक्यात सांगतो की गंगापूर शहरामध्ये गंगापूरची जनता खूप सुज्ञ आहे. एकामेकावर आरोप करण्यात काही अर्थ नाही. तीन तारखेला सर्व समोर येईल. पण गंगापूर शहरात ऐंशी टक्के विकास झालेला आहे, वीस टक्के बाकी आहे. आम्ही सांगत नाही पूर्ण शंभर टक्के झाला. पाच वर्षामध्ये ऐंशी टक्के विकास हा गंगापूर शहरात वंदना प्रदीप पाटील भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष होत्या, त्यांनी केलेला आहे. आणि इथून पुढं भारतीय जनता पार्टीचं अध्यक्ष होणारच आहे. झाल्यानंतर राहिलेला वीस टक्के आम्ही शंभर टक्के विकास करू.
नागरिकांची अनेक समस्या येत आहे की पाणी वेळेवर भेटत नव्हतं तुमच्या काळामध्ये.
नाही, बरोबर आहे तुमचं. तुम्ही म्हणणार आहे विरोधक आहेत, आरोप करणारच आहे, इलेक्शन टाईम आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की जी मागची साडेसतरा कोटीची जी पाईपलाईन होती, ही पाईपलाईन घड्याळ ह्या चिन्हावर जे आता नगराध्यक्षपदाला उभा आहेत त्यांनी दोन हजार पंधराच्या आधीच ती पूर्ण पाईपलाईन गंगापूर शहरात गड्डे खांदून टाकली. पूर्ण साडेसतरा कोटी गंग त्यांचा एक शिव जे जाधव नावाचे होते, सोमनाथ जाधव म्हणून, त्यांनी दोघांनी संगनमत करून पूर्ण साडेसतरा कोटी नगर परिषदेमधून काढून घेतले. आणि दोन हजार सोळामध्ये वंदनाताई प्रदीप पाटील ह्या नगराध्यक्ष झाल्या आहे. ह्या पाईपलाईनचा आणि आज रोजी पाण्याचे जे जनतेचे हाल होत आहेत याचा आणि वंदना प्रदीप पाटील माजी नगराध्यक्ष यांचा एक रुपयाचाही संबंध नाही. आणि मागील पंधरा ते वीस वर्षापर्यंत आता जे घड्याळ उभं आहे ही त्यांची सत्ता होती आणि पाईपलाईनचं पूर्ण श जे वाटोळं केलं आहे गंगापूर शहराचं, हे फक्त घड्याळ्या जे आता उभे आहेत संजय विठ्ठलराव जाधव यांनीच केलंय, मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो.
नक्कीच मागच्या जे नगराध्यक्ष होते त्यांनी हे पाणीचा वाट लावलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या नगरपालिकाच्या विशेष निवडणुकीमध्ये आमदार प्र दोन आमदार आहे विद्यमान, एक आमदार आमदार प्रशांत बंब व पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांच्या कोण बाजी मारणार. त्याचबरोबर माजी दोन आमदार आहे अण्णासाहेब माने आणि कैलास पाटील, या दो चा, चार आमदारच्या मध्ये हे निवडणूक गंगापूरची होत आहे. कोण बाजी मारणार हे दोन तारखेला मतदान होणार आहे आणि तीन तारखेला त्यांचे मतमोजणी बाहेर येऊन कोण नगराध्यक्ष होणार आहे या काळा याकडे सर्वांचा लक्ष लागलेलं आहे. अलीम चौस, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.